Hi guys, welcome back to a new blog. तर आज श्रावचं मस्त आवरलंय, माझं पण आवरलंय. सकाळी सकाळी लवकरच आवरून घेतलंय, कारण की आज आम्हाला लग्नाला जायचंय आणि माझ्या मामाच्या मुलीचं लग्न आहे. मी, श्राव आणि तिचे पप्पा आम्ही तिघ जण जाणार आहे. भैया काय येणार नाहीये, तो रात्रीच जाऊन आलेला आहे हळदीला आणि त्याला सुट्टी नाही भेटली. आमचं पण काही कन्फर्म नव्हतं, यांचा पण सुट्टीचा इश्यू चालू होता, पण त्यानंतर यांना भेटली सुट्टी आणि मग झालंय कन्फर्म की जाऊ आपण असं. आणि दुसरी गोष्ट असं, अचानक कन्फर्म झाल्यामुळं मग माझी तयारी पण नाही आहे, साडी वगैरे ज्वेलरी जी बायकांची असते तशी माझी तयारी पण नाही आहे. तर आता पटपट आवरून घेते, आधी भैयाला स्वयंपाक करून देते आणि त्यानंतर मग माझं आवरून घेते आणि या पिलूचं पण आवरून घेते. तिला उतरून दिलं आहे, ती खूपच त्रास देत होती. तर हा सांगते मी तुम्हाला, हे धर, लहान मुलांचं खरंच ना मध्ये मध्ये करावंच लागतं त्यांना. तर सांगत होते की लग्नाचं टायमिंग साडेबाराचं आहे आणि संगमनेरला आहे लग्न. काय दीड दोन तासामध्ये आम्ही पोचून जाऊ. ते औषध आहे. तर चला आधी स्वयंपाक वगैरे करून घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते. एखाद्या दिवशी घाई असली की मग आपण एखादी सिंपल भाजी शोधतो की ती पटकन होईल अशी. तर मी पण तशीच एक भाजी निवडली आहे. त्यामध्ये मस्त कांदा चिरून घेतला आहे. कढईमध्ये तेल तापायला ठेवून त्यामध्ये थोडेसे जिरे तडतडले की त्यामध्ये कांदा टाकला, तो छान फ्राय करून घेतला. नंतर बटाटा ॲड केला, तोही छान फ्राय करून घेतला. एकदम सिंपल भाजी आहे. बटाटा कांदा फ्राय झाला की थोडासा टोमॅटो टाकून घ्यायचा आणि तो पण छान फ्राय करून घ्यायचा. आता यामध्ये तुम्ही मीठ, मिरची, शेंगदाणे याचा मस्त पातळ कूट काढायचा आणि तो ॲड करायचा आणि थोडीशी हळद आणि कोथिंबीर ॲड करायची. एकदम छान भाजी होते. तर भाजी झाली आहे, भात पण केला आहे थोडासा आणि पोळ्या पण केल्या आहेत. तर भैयाला जेवायला दिलेलं आहे आणि श्रव पण मस्त मामासोबत जेवायला बसली. दोन तीन घास पोळी ती पण खाते मग त्याच्यासोबत. तर मग दिलंय त्याला. कुठे आहे पप्पा? हां कुठे आहे? मला दाखव, चल चल मला दाखव. कुठे आहे मला दाखव पप्पा. दादा बाळा आहे का दादा आहे?
बाय बाय, चल बाय बघूया आपली मामा.
बाय बाय पिल्ला,
Bye bye bye.
bye मामा आणि पप्पा ऑफिसला निघले की मी श्राव पण त्यांच्यासोबत दरवाजापर्यंत जाते आणि त्यांना बाय वगैरे करून रिटर्न येते, रडत वगैरे नाही अजिबात. स्वयंपाक वगैरे झालेला आहे, आता पटकन साडी वगैरे घालते आणि आवरून घेते आणि श्रावला पण एखादा छान ड्रेस घालते. आणि पहिले कसं व्हायचं की फक्त आपलं बघावं लागायचं की आपण कोणती साडी घालायची, आपण कोणता ड्रेस घालायचा. पण आता तसं नाही अजिबात. आता श्राव झाल्यापासून मला मग आधी तिचं बघावं लागतं की तिला कोणता ड्रेस घालायचा, तिला ड्रेस अवेलेबल आहेत की नाही, प्रेस वगैरे केलेले आहे की नाही. तर मग तिचा पण आवरायचा आणि माझं पण आवरायचं. पटपट आवरून घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते. इथं पूर्ण ट्रॅफिक जाम झालेलं आहे. आम्हाला निघायला जवळजवळ साडेबारा वाजले होते आणि लग्नाचा टायमिंगच साडेबाराचा होता आणि इथं पण पूर्ण ट्रॅफिक जाम झाले. बघूया आता किती वेळ लागतोय जायला. श्रावू कुठे चाललंय बाळ?
आम्ही लग्नाला चाललोय आणि एवढं सगळं ट्रॅफिक जाम झालंय. आम्ही कायम जातो, पण पहिल्यांदाच बघितलं का सिन्नरच्या घाटामध्ये एवढं ट्रॅफिक जाम झालेलं आहे.
वरती काय झालंय काय माहिती.
कुठं काय झालेलं आहे काहीच दिसत नाही.
गाड्या पॅक झाल्यात ना.
आधीच एवढं लेट झालोय आपण.
पलीकडून टाकायला पाहिजे होती आपण.
श्रावू, त्यांची सकाळी सप्तपदी होती, त्यामुळे लग्न लागायला उशीरच झाला आणि अडीच वाजता लग्न लागलं. आम्ही पण तोपर्यंत पोहोचून गेलो होतो. फक्त नवरदेव नवरीची एंट्रीवरती झालेली होती, पण लग्न लागायचं बाकी होतं. आम्ही ऐन मोमेंटला पोहोचलो. श्रावू, आजी आजी कुठे तुझी? ह्या माझ्या काकी आहेत. मस्त जेवायला गेलो, छान जेवण वगैरे केलंय आणि श्रावची इथं पण मस्ती चालूच आहे. लग्नावरून आलोय आणि यायला बराच उशीर झाला. आता जवळजवळ साडेसहा सात वाजले आणि आत्ताशी आम्ही आलोय. तसं जायला पण लेटच झालं होतं. माझ्या मामाच्या मुलीचं लग्न होतं. लग्न वगैरे मस्त एन्जॉय केलं. शूट वगैरे काही मी ते जास्त केलं नाही आणि मस्त सगळेजण भेटले होते, मस्त फॅमिली होती, त्यानंतर रिलेटिव्ह होते. आज खूप दिवसानंतर मी लग्नाला गेले होते. म्हणजे मी जवळजवळ दोन चार वर्ष झाले तेव्हापासून लग्नाला गेलेच नव्हते. शेवटी लग्न झालं होतं ते माझ्या फ्रेंडचं झालं होतं एका, आणि तिच्या लग्नाला गेले होते. त्यानंतर जाणं झालंच नव्हतं लग्नाला. आज खूप दिवसानंतर लग्नाला गेले होते आणि एकदम छान वाटत होतं. सगळेजण आलेले होते, सगळ्यांसोबत भेटलो, बोललो, गप्पा वगैरे मारल्या, एकदम छान वाटलं. घरी आलोय आणि आता बाकीचं आवरायचंय. आता सगळे साडी वगैरे मस्त काढून ठेवते आणि पटकन आवरून घेते. आता संध्याकाळचा स्वयंपाक पण करायचा आहे, तर तो पण पटकन आवरून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते. जेवण जरा सिम्पलच बनवलेलं आहे. कंटाळा आला होता, म्हटलं पटकन पण होईल. आमरस पिठलं, मस्त भजे आणि कुरडई बनवली आहे. तर तुम्ही पण या जेवायला. पॅकेट उघडत नाही आहे म्हणून मामाकडून उघडून घ्यायचं आहे. आणि तिला आहे ना हे साबुदाण्याचे बटाट्याचे वेपर्स खूप जास्त आवडतात, तर तिच्यासाठी भैया ते घेऊन आलेला आहे आणि तेच तिला देतोय.
खूप घ्यायचं, खूप घ्यायचं, खूप घ्यायचं. हं, हं. दल दल खा खा ते खा ते ते बी फोडायचं, फोडायचं लगे नको. दुधू वाची अजून दुधू दुधू कोण शंपे ना दी.
चित्र
दुधू ते दुधू कोण पी ना दी. दुधू दुधू हा दुधू पे हा दुधू पे मग. हम्म.
हम्म, मस्त मस्त. नको मजा आता मामाला.
मामा, मी घालते ना तुला.
हम्म. समजून गेलं. जाऊ दे, जाऊ दे. मी नाही म्हणलं. आठवून देऊ आता, उद्या खाऊ. हा, नको नको, मी घालतो तुला, थांब. हा, हम्म. आ.
भैयूनी येताना थोडंसं स्वीट्स आणि तिच्यासाठी वेपर्स आणले होते आणि तेच खायचं काम चालू आहे आणि मामालाही घालायचं काम चालू आहे. तर चला, हा ब्लॉग इथंच एंड करते. भेटूया उद्या आणखीन एका अशाच ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.